गाडीवाले दादा या गाण्याने महिलांना घातली भुरळ, लग्न वरातीत थिरकली पाऊले. सध्या लग्नसराईच्या हंगामात एकच गाणं सर्वत्र धुमाकूळ घालत आहे. गाडीवाले दादा तुनी गाडी जरा थांबा शकुंतलाबाई ग हे गाणं केवळ शहरी नव्हे तर ग्रामीण भागातही महिलांच्या आणि तरुणाईच्या मनात घर करून बसलंय. प्रत्येक वरात, मिरवणूक, मांडव आणि वरमाईमध्ये या गाण्याच्या तालावर थिरकणारी पावलं सहज पाहायला मिळतात. या वर्षीच्या लग्न हंगामात हे गाणं विशेष लोकप्रिय ठरले आहे. महिला वर्गांसाठी तर हे गाणं एक आकर्षणाचं केंद्र बनलंय. डोक्यावर पदर घेऊन पारंपरिक वेशभूषेत महिला गोल वर्तुळात नाचताना एक वेगळीच उत्सवमूर्ती पाहायला मिळते. तरुणाई देखील या गाण्यावर तितक्याच उत्साहाने थिरकताना दिसतात. अनेक विवाह समारंभामध्ये या गाण्याची पुन्हा पुन्हा फरमाईश होत आहे. गाण्याचे शब्द हे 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 मनी गाडीवाले दादा तुनी गाडी जरा थांबा, मना निरोप जरा सांगा ग ग ग शकुंतला बाई ग हे सध्या प्रत्येकांच्या ओठांवर आहेत. अल्पावधीतच या गाण्याने ग्रामीण भागात प्रचंड लोकप्रियता मिळवली असून हे गाणं न वाजवता कोणतंही लग्न पूर्ण होत नाही असं म्हणावं लागेल. S9tv न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.